विरोधकांच्या विरोधात निकाल गेल्यानंतर आता त्यांना ईव्हीएम मशीन वाईट झाल्यात आमदार भरत शेठ गोगावले यांचं वक्तव्य. विधानसभेचा निकाल लागल्यानंतर महायुतीला भरघोस असं मतदान झालंय. यावर आता विरोधक ईव्हीएम वरती खापर फोडताना दिसत आहेत. महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी विरोधकांचा समाचार घेतलाय. ज्यावेळी खासदारकीला यांच्याशी त्या जास्त निवडून आल्या त्यावेळेस ईव्हीएम चांगलं होतं, मात्र आता जनतेनं यांच्या विरोधात निकाल दिल्यानंतर यांचं ईव्हीएम मशीन आता वाईट झालंय. ते त्यांच्यावरती आक्षेप घेत आहेत आणि ही गोष्ट चुकीची आहे. त्या लोकांचे मानसिक संतुलन बिघडलंय, त्यामुळे ते आता मागणी करतायत असा हल्लाबोल आमदार भरत शेठ गोगावले यांनी विरोधकांवर केलाय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
अ, ब- पुन्हा एकदा रे- म- मतमोजणीसाठी मागणी केली, काय नेमकी आपली प्रतिक्रिया आहे?
चांगली बाब आहे, कारण <clears throat> ज्यावेळेला त्यांचे शेहेचाळीस आमदार निवडून आलेत ते त्यांना चालतात. जेव्हा मागच्या वेळेला खासदारकीला निवडणूक झाली तेव्हा पण ह्याच मशनी होत्या, त्या चालल्यात आणि आता त्यांच्या विरोधात निकाल गेला तसा ई व्ही एमवरती आक्षेप घेत आहेत, तर ते चुकीचं मला वाटतंय. पण हरकत नाही, त्या लोकांचं मानसिक संतुलन बिघडत चालल्यामुळे ते आता एकदम अस्वस्थ झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांची ही मागणी असावी.